केळी ही आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी फळ आहे. तर केळी खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, तणाव कमी होतो आणि आपली पचनक्रियाही चांगली सुधारते. अशा या केळीपासून आज आपण एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे केळीचे समोसे. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. चला तर मग सुरू करू.
इथे ताटामध्ये एक मोठी वाटी चाळलेला मैदा घेऊ. आता याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. हा थोडासा हाताने रगडून घ्यायचा, याच्यामध्ये टाकून घेऊ. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मग ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ. असं हाताने चोळून घ्यायचं आहे, तेल सगळीकडे लागलं जातं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पीठ हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवू.
समोशासाठी लागणारं सारण बनवून घेऊ.
तर इथे 4 कच्ची केळी घेतलेली आहेत आणि ही उकडून घेतलेली आहेत. आता आपण ह्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपली केळीची सालं काढून झालेली आहेत. आता हे आपण हाताने कुस्करून घ्यायचं आहे. त्यात गाठी ठेवायचे नाही आहेत, चांगलं व्यवस्थित एकदम बारीक कुस्करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, हे आपले बारीक कुस्करून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करून घ्यायचा आणि चरकड ठेवायचे आहे. या कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचा आहे आणि जिरं आता तडतडू द्यायचा आहे, गॅस वाढवायचा आहे. तर केळी खाणे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे आणि केळीपासून जर असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवले तर लहान मुलेसुद्धा आवडीने खातील.
तर जिरे तडतडत आहेत. आता त्याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या याची पेस्ट करून घेतलेली आहे, हे टाकून घ्यायचं. मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता ह्याला थोडंसं हलवून घेऊ. आता त्याच्यामध्ये बारीक चिरली कोथिंबीर टाकून घेऊ. ह्याला थोडंसं परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. आता थोडं ह्याला पण परतून घेऊ. आता ह्याच्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. जवळजवळ 1 चमचा यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं याला हलवून घेऊ. आता सगळ्यात शेवटी हे कुस्करलेली केळी टाकून घेऊ. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वास एकदम मस्त सुटलेला आहे. तर इथे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून थंड करू. तर इथे आपण हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याला पसरवून थंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे सारण थंड झालेलं आहे. आता आपण मळलेला मैद्याचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं आणखीन मळून मऊ करून घेऊ. आता ह्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला आता हातावर चांगलं मळून गोल करून घेऊ. आणि आता ह्याला हा कोरडा मैदा लावून घेऊ. आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. चपाती एवढं लाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि मध्यमच ठेवायचं आहे, जास्त पातळ किंवा जाड असं नाही आहे. तर हे बघा एवढं लाटून घ्यायचं आहे. आता आपण ह्याचे 2 भाग करणार आहोत. हे बघा अशा प्रकारे त्याला मधून सुरीने कापून घ्यायचं आहे.
आता या कापलेल्यापैकी एक भाग घ्यायचा आहे आणि त्यावर हे केळीचं सारण भरायचं आहे. आता एक घडी ठेवायची, त्यानंतर दुसरी घडी ठेवायची आणि याच्या आता दोन्ही साईडने कडा चिकटवून घ्यायचे आहेत.
तर इथे आपलं दोन्ही साईडने चिकटून झालेलं आहे, आपला समोसा तयार आहे. अशाच प्रकारे आपण इतरही समोसे बनवून घेऊ.
तर इथे आपले सर्व समोसे बनवून तयार आहेत. आता आपण हे तळायला घेऊ. आता गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर तीच कढई ठेवून घ्यायची आहे. याच्यामध्ये आताच आपण समोस्याचं सारण बनवलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये एक मोठी वाटी तेल घ्यायचं आहे. तर तेल गरम होऊ देऊ. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे समोसे तळून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे, त्यावर तेल झाल्यानं उडवायचं. तर या समोस्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर म्हणजे फक्त सोनेरी कलरवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा वाढवायचा आहे. बघा समोसे मस्त फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याला पलटवून घ्यायचं आहे. एका बाजूकडून तळून घेऊन झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूकडून तळून घेऊ. आता इथे समोसे तळून झालेले आहेत. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण दुसरे समोसे तळून घेऊ. तर इथे आपले केळ्याचे समोसे बनवून तयार आहेत. ते तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेही खाल्ले तरी एकदम छान होतात. तर तुम्ही अशा प्रकारे केळ्याचे समोसे नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.